Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर अमित शहा जबाबदार. गृह खात्याचं काम हे अत्यंत अपयशी बरं का, बिनडोक अशा पद्धतीचं आहे. आधी 40 जवान मारले गेले, त्यानंतर काल 26 आमच्या महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार अमित शहा आहेत, गृहमंत्री. आणि हे आम्हाला अक्कल शिकवतात महाराष्ट्रात येऊन, आणि कोणाकडे जाऊन? इथे देशात काय चाललेलं आहे? अजून या आमच्या 26 माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही आणि हे अशोक चव्हाणांच्या घरी, हा आदर्श फेम, त्यांनीच सांगितलं ना, त्यांच्या घरी आमरस पुरी आणि ढोकला खायला. अख्खी मुंबई काल बुडाली आहे त्यांच्या कर्मदारिद्र्यपणामुळे, आणि हे तिकडे राजकारण करताय. अमित शहांचा राजीनामा आणि राजीनामा घेण्याचं जबाबदारी ही नरेंद्र मोदींची होती. आणि हे सांगतायत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते, आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहांना मी वाचवलं, कोणाला खुनातून वाचवलं, कुणाचं मुख्यमंत्रीपद वाचवले, आता त्यांना पश्चाताप झाला असता. मी परत सांगतो, अमित शहा थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका. काय दिवे लावले? उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेईमानीला. तिथे मी बेईमानीचं बीज इथे पेरलाय, त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे. हा तुमचा राग आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडलीत, त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय? हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शहा.